नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. मांगविर महामोर्चा आझाद मैदानावर पाच मार्चला. संजय बोदळे, डॉक्टर जानू मानकर, राम नावकार, ॲडव्होकेट चंद्रकांत बोदळे, बहुसंख्य मातंग समाज. यावेळी समाजाला प्रबोधन करताना संजय बोदळे यांनी भाषण केले. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, मुंबई.
साखरदंडावर घाव घालून शोषणविरहित समाज व्यवस्था निर्माण करणारे, तसेच अख्ख्या दलित चळवळीला साहित्याचा संदेश देणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या थोर विभूतींना माझं प्रथम अभिवादन. सन्माननीय व्यासपीठ, समाज बांधव, महिला भगिनी व तरुण युवक मित्रांनो, आज आपल्या आझाद मैदानावर मातंग समाजाचा मांगविर महामोर्चा आमचे आदरणीय शाहू फुले आंबेडकर चळवळीचे खंदे समर्थक प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो आरक्षणाचा लढा साहेबांनी उभारला, त्या लढ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या मातंग बांधवांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. बांधवांनो, गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून मातंग समाज अबकड आरक्षणाची मागणी करतोय. बाबासाहेब गोखलेंपासून तर संजयजी ताकतोडेपर्यंत असे अनेक आरक्षणासाठी बळी या समाजातून गेलेले आहेत. परंतु या कुंभकर्णी शासनाने, ते शासन कोणतेही असो, भाजपाचे असो, काँग्रेसचे असो, कारण हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. कारण मातंगाचा विचार आजपर्यंत यांनी केलेलाच नाही, तर मातंगांचं कसं राजकारण करावं, मातंगांच्या प्रश्नांचं कसं राजकारण करावं, हेच या महाराष्ट्रातील पक्षांनी आजपर्यंत केलेलं आहे. म्हणून मातंगांनी कोणत्याही पक्षाचा विचार न करता मातंग समाजाचा विचार करावा व मातंग समाजाचं आरक्षण कसं मिळवता येईल यासाठी आपण तरुणांनी पुढाकार घ्यावा. व माझी या महाराष्ट्र सरकारला जी यांनी आपल्याला स्वप्न दाखवलेली आहेत ती स्वप्न त्यांनी पूर्ण करावी, त्यांचं आपण स्वागत करूया. त्यांनी जर मातंग समाजा अवघड आरक्षण हे जर पूर्णत्वास नेलं तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आपण स्वागत करूया. परंतु तुम्ही जर आम्हाला चॉकलेट दिलं तर तुम्हाला आम्ही घरी तरी सुद्धा बसू शकतो, एवढं आपण ध्यानात घ्यावं. जय भीम, जय लहुजी.